Hi hello welcome, मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नवीन वर्षाला सुरुवात झाली आणि नवीन वर्षाचा पहिलाच सण हा makar sankranti असतो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत आपण वर्षाला सुरुवात करतो. अखेर गोड बोलत सगळ्यांना गोड तिळगुळ देत आपण हा सण आणि हा वर्ष सुरू करत असतो. खरं तर मकर संक्रांत आहे यावर्षी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आणि ह्या दिवशी आपण मकर संक्रांतीला सगळ्या स्त्रिया म्हणा किंवा काही बायका म्हणा, तरुण तरुणी म्हणा, काळा रंग हा वर्जक, काळा रंग घालायला परिधान देतात, कारण काळा रंग हा हिवाळ्यात आपल्याला उबदार देत असतो, ऊब देत असतो. त्यामुळे काळा रंगाची साडी म्हणा किंवा कपडे म्हणा आपण परिधान करतो. तर या काळ्या रंगाच्या कपड्या काळ्या रंगाची साडी खरेदी सध्या ऑनलाईन देखील होतेच, मात्र स्त्रिया आजच्या ज्या गृहिणी आहेत त्या बाहेर बाजारात जाऊन मार्केटमध्ये जाऊन साड्या घ्यायला अजूनही प्राधान्य देत असतात. त्यामुळे आपण आत्ता इथे आलेलो आहोत. मी आता आलेली आहे दादरमध्ये, दादर पश्चिमच्या एन सी केळकर रोडजवळ आणि पानेरीच्या बाजूलाच आहे हे शॉप मंजिरी कलेक्शन. आणि इथे आपल्याला खूप व्हरायटीज मिळणार आहेत साड्यांचं आणि जवळजवळ हे चाळीस वर्ष जुनं दुकान आहे. सो आपण तिथे जाऊन त्या साड्या पाहूयात. तर आता मगाशीच म्हणा म्हटल्याप्रमाणे मी मॅचिंग सेंटरमध्ये आहे, मंजिरी मॅचिंग सेंटरमध्ये. काका नमस्कार, कसे आहात?
नमस्कार नमस्कार, एकदम मजेत.
खरं तर रोजचा हा माझा येण्याजाण्याचा रस्ता असतो आणि इथे छान छान साड्या लागलेल्या असतात. तर आज असं वाटलं की इथे येऊन छानसं शूट करावं. मी निमित्त आहे makar sankranti आणि makar sankranti म्हटलं तर आपल्याकडे काळी काळा रंग परिधान करतात, कारण हिवाळ्याचा दिवस आहे, काळा रंग आपल्याला ऊब देतो. त्यामुळे आपण हा काळ्या रंगाच्या साड्या इथे आपण पाहू पाहू शकतो की छान छान साड्या आहेत, प्लेन साड्या आहेत, डिझायनर आहेत, त्याला छान अशी गो गोल्डन असे बॉर्डर आहेत. तर काका आधी मला सगळ्यात आधी सांगा की साड्यांचं काय काय व्हरायटीज आहेत तुमच्याकडे, आणि पहिलं तर तुमच्या दुकानाचं मला हे सांगा की किती वर्ष झाले या दुकानाला?
दुकानाला चाळीस वर्ष झाली. आम्ही चाळीस वर्षापासून या साड्याचा व्यापार करतो. आम्ही साडी, ब्लाऊज पीस, परकर सगळे आयटम्स ठेवतो आणि प्रत्येक सणाच्या साड्या आमच्याकडे असतात. आणि खास आता मकर संक्रांतीसाठी आम्ही काळ्या साड्यांचा व्हरायटी जास्त आणलेले आहेत. म्हणजे आता नवीन लग्न केलं की त्यांना काळी साडी नेसावी वाटते, असं ही एक पद्धत असते मराठी माणसांची, म्हणून ती व्हरायटी आम्ही आणून ठेवली आहे.
हो,
एकदा येऊन बघा, आमच्याकडे.
येस, नक्कीच खूप छान अशा साड्या आहेत.
<laughs>
म्हणजे अशी ही साडी आहे, पैठणी टाईप साडी आहे जी खूप सुंदर आहे. चल
किमतीत पण
किंमतही कमी असं त्यांनी सांगितलं. म्हणजे छान अशा बुट्ट्या आहेत गोल्डन कलरच्या आणि गोल्ड रेड गोल्डन असं त्याला काट आहे.
इतर बॉर्डर पण आहे, इतर काठ पण आहे त्याच्या ब्लॅक
येस, त्यामुळे तुम्ही कोणतंही ब्लाऊज यावर वेअर करू शकता. म्हणजे नाही, आजकाल सध्या लोकांकडे ब्लाउजेसचे खूप सारे व्हरायटीज आहेत, कारण रेडीमेड ब्लाउजेस मिळतात, त्यामुळे तुम्ही ते तेही घालू शकता.
ब्लाऊज पीस दिलेला आहे.
सुंदर अशी साडी आहे ही आणि तुम्ही अगदीच इथे येऊन भेट देऊ शकता या साड्यांना. आणि खरं तर स्त्रिया आजकाल कामाला जाणाऱ्या जास्त असल्यामुळे वेअर करायला काठापदराची साडी का नेसून ऑफिसला जाणं सगळ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे असे सिम्पल ज्या साड्या आहेत, ही छान साडी पोलका डॉटवाली साडी आहे जी गार्डन साडी असं म्हटलं जातं, असं काका म्हणतात.
गार्डन
तर ही साडी सुद्धा खूप छान आहे, जी डेली तुम्ही कामाला वर्किंगला जात असाल तेव्हा नेसू शकता. आणि ह्याची साडी अशी सुद्धा साडेचारशे रुपये, म्हणजे अगदीच रिझनेबल रेट आहे की साडेचारशे मध्ये ही साडी तुम्हाला मिळू शकते.
साडेचारशे रुपये किंमत, साडेचारशे.
ही सुद्धा सिम्पल साडी आहे, त्याच्यावर खूप असं छान असं रेड कलरचं व्हरायटी दिली, म्हणजे काहीतरी वेगळं असं. फक्त काही जणांना नुकतंच पूर्ण प्लेन अशी साडी नको असते, त्यामुळे छान अशी त्याला रेड कलरची अशी प्रिंट आहे. आणि ही सुद्धा साडेचारशे आहे ना काका? ही साडेचार. आणि खरं तर नवीन लग्न जॉमेट्रिकल डिझाईन असं म्हणतात.
जॉमेट्रिकल डिझाईन आहे, जॉमेट्रिकल.
<laughs> ऍक्च्युली काकांना सगळ्यात जास्त माहिती असणार आहे. तुम्ही तुम्हीच सांगा ना तर साड्यांबद्दल काय काय असं तुम्ही.
ही पेशवाई साडी आहे, ही पण छान साडी.
ही पेशवाई साडी आहे, म्हणजे नवीन लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्या प्रिफर ह्याच करतात ज्या काठापदराच्या साड्या, कारण ते मकर संक्रांतीचे ज्वेलरी जी असते ती हलव्याचे दागिने असतात ते अशा सगळ्या साड्यांवर खूप छान दिसून येतात. ह्याला सुद्धा गोल्डन अशी छान अशी काठ आहे आणि काळा रंग हा सगळ्याच मुलींवर छान दिसतो अक्षरशः बघायला गेलं तर. त्यासाठी असा गव्हाळ रंगाचीच मुलगी हवी आहे, गोऱ्या रंगाचीच मुलगी हवी आहे असं काही नसतं, त्यामुळे तो सगळ्यावरच छान दिसतो. आणि ही
नवीन ट्रेंडिंग मध्ये ही आली आहे, सिल्वर कलर आणि गोल्डन कलर.
येस ही सिल्वर म्हणजे सध्या ट्रेंडिंग जी ही आहे,
लिलिन लिलिनची साडी आहे, लिलिन मटेरियल.
लिलिन मटेरियल अशी या साडीचं नाव आहे. ॲक्च्युली ही सिल्वर बॉर्डर आहे ह्याला, म्हणजेच गोल्डन तर असतातच आणि ह्यावर हलव्याचे दागिने सुद्धा छान दिसतात आणि सिल्वर जी ऑक्साडाय ऑक्साडाईज जी ज्वेलरी असते ती सुद्धा छान दिसते. म्हणजे प्लेन अशी साडी आहे ही, तुम्ही बघू शकता. आणि
पदर आहे, ब्लाऊज आहे, सगळं आहे.
अशी सिल्वर बॉर्डर देखील आहे याला आणि सुंदर असे गोंडे सुद्धा लावलेले आहेत. खूप छान, कारण की हे छान लुक देतात पदरला.
नवीन व्हरायटी आहे, नवीन व्हरायटी.
काका म्हणजे या साड्यांचा खप होतो,
हो, भयंकर खप, प्रत्येक बाईला आवडतात या साड्या ऍक्च्युली.
रिझनेबल रेट असल्यामुळे लोकांची एजा आणि
रिझनेबल रेट आणि वस्तू पण इतर दुकानापेक्षा स्वस्त.
शोरूमपेक्षा आमचे रेट्स कमी आहे, दुसरं काही नाही.
ही सुद्धा छान आहे साडी, गोल्डन आहे, म्हणजे सेम आहे फक्त कलर डिफरंट आहे.
याला गोल्डन कलर आहे.
ही गोल्डन आणि याच्यावर प्रिंट आहे जरा गोल्डन गोल्डन असे काटचे आणि सेम तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता याला गोंडे सुद्धा आहेत. आणि आजकाल सगळ्या मुलींना हे असे गोंडे असलेल्या साड्या खूप आवडतात, कारण की ते पदर असा खाली मोकळा सोडला की तो खूप छान असा लुक देतो, सो त्यामुळे. आणि अजून काय व्हरायटीज आहेत काका साड्यांमध्ये?
भरपूर व्हरायटी
इथे आहे, परत ती सुद्धा एक छान आहे, ती काळी.
ती याच्यातली मगाशी काढली, त्याच्यातले कलर नऊमध्ये अजून कलर
ओके, ह्यामध्ये असे कलर देखील आहेत.
आणि ट्रेडिशनल आणि पारंपरिक साडी आहे, ही पण सुंदर व्हरायटी आहे.
ही अशी इरकल साडी आहे, म्हणजे प्रत्येक वेळी नेसलीच जाते कारण की ही ट्रेंडिंग साडी आहे आणि सगळ्यांनाच खूप आवडतं, कारण की ह्यावर दागिने, हलव्याचे दागिने खूप सुंदर आणि खूप उठून दिसतात. आणि याचा बॉर्डर, याची बॉर्डर सुद्धा खूप छान आहे गोल्डन मध्ये.
पारंपरिक साडी आहे, मस्त.
हम्म बघूया, सुंदर लुक देते ही साडी, कारण की ही साडी ऍक्च्युली सगळ्यांकडे असते, कारण की इरकल साडी सगळ्यांनाच आवडते नेसायला. ह्याला सुद्धा अगेन असे बॉर्डर व गोंडे आहेत जे सगळ्यांनाच आवडतात. आणि ही ऍक्च्युली ही साडी काळा रंग, हिरवा रंग यावर खूप छान दिसतात. आणि इथे व्हरायटीज देखील बघू शकतो तुम्ही इरकल साडीवरची, अ, हिरवा कलर देखील आहे, ऑरेंज कलर देखील आहे. पण, अ, सध्या खूप साऱ्या कलर्स मध्ये ह्या इरकल साडी तुम्हाला मिळू शकतात. पण आता सध्याचा विषय आहे तो आपला हळदी कुंकू आणि मकर संक्रांत. तर आपण आता पाहिल्या की इथे किती छान छान व्हरायटीज आहेत काळ्या रंगांमध्ये, तर तुम्ही नक्की इथे येऊन भेट द्या. काका, तुम्हाला कसं वाटतंय, तु-, तुम्ही काय सांगाल एकंदरीत प्रेक्षकांना की कशा पद्धतीने तुम्ही इथे येऊन साड्या घेतल्या पाहिजे, तुम्ही काय सांगाल?
आम्ही सगळ्यांना welcome करतो आणि त्यांचा आभार मानतो. आमच्याकडे येऊन खरेदी करा, योग्य किमतीत चांगली वस्तू मिळेल आणि खात्रीची वस्तू मिळेल, ही आमची अपेक्षा असते. बाकी तर आता तुमचा अनुभव केल्याशिवाय तुम्हाला माहिती नाही.
येस, नक्कीच. अ, काकांनी सांगितलं की तुम्ही या, तुमचं स्वागत आहे, तुम्हाला खूप छान पद्धतीत आणि रिझनेबल रेटमध्ये इथे साड्या मिळतील. सो नक्की दादरच्या एन सी केळकर रोडला, रोडच्या इथे मॅचिंग, अ, मंजिरी मॅचिंग कलेक्शनमध्ये या, भेट द्या आणि छान छान अशा साड्या घ्या. हॅपी मकर संक्रांत.